ओम काळेश्वरी. 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे? भगवान शंकराने त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता व त्या आनंदामध्ये स्वर्गलोकात सर्वीकडं दीपोत्सव साजरे करण्यात आले, सगळीकडं दिवे लावण्यात आले. त्यामुळं या पौर्णिमेला दीपदिवाळी असंही म्हणलं जातं. कुणी याला दीपदिवाळी म्हणतं, कुणी याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतं, कुणी याला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हणलं जातं. या दिवशी संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये आपण रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती हळदी कुंकू व्हायचं आहे व हळदी कुंकू वाहिल्यावरती ओम वास्तुपुरुषाय नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्या ठिकाणी मातीचा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये 501 वाती किंवा 750 फुलवाती ठेवायच्या, तूप ओतायचे आणि वाती प्रज्वलित करायच्या आहेत.